नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य पेपर घेतलेला आहे. हा पेपर शिपाई आणि हमाल या पदासाठी अत्यंत संभाव्य पेपर आहे. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी आपल्याकडे एक अतिसंभाव्य प्रश्नसंच अवेलेबल आहे. त्याची किंमत फक्त नव्याण्णव रुपये आहे. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर तुम्ही कॉल करून ते अतिसंभाव्य आणि क्वालिटी असणारे प्रश्न तुम्ही घेऊ शकता. आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, the Audacity of hope या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? The Audacity of hope या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, the Audacity of hope या पुस्तकाचे लेखक बराक ओबामा या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, बोको हराम ही दहशतवादी संघटना कोणत्या देशामध्ये कार्यरत आहे? बोको हराम ही दहशतवादी संघटना कोणत्या एका देशामध्ये कार्यरत आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन आहे, बोको हराम ही संघटना नायजेरिया या देशामध्ये कार्यरत आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, खालीलपैकी कोणत्या द्रावणाला वैश्विक द्रावक असे म्हणतात? खालीलपैकी कोणत्या एका द्रावणाला वैश्विक द्रावक म्हणून ओळखले जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन आहे, पाणी या द्रावणाला वैश्विक द्रावक म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, एक लहरे औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? एक लहरे हा औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन आहे, नाशिक या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, नीती आयोगाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण असतात? नीती आयोगाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण असतात? तर विद्यार्थी मित्रांनो, नीती आयोगाचे अध्यक्ष हे पंतप्रधान असतात. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, अँड्रॉइड हे खालीलपैकी काय आहे? अँड्रॉइड हे खालीलपैकी काय आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, अँड्रॉइड हे ऑपरेटिंग सिस्टीम ऑप्शन क्रमांक ए या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात, पुढीलपैकी आपल्याला अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ सांगायचा आहे. तर या ठिकाणी अलंकारिक शब्द आहे एरंड्याचे गुऱ्हाळ. तर या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन आहे एरंड्याचे गुऱ्हाळ म्हणजे कंटाळवाणे संभाषण आपला योग्य अर्थ असेल. प्रश्न क्रमांक आठवा पाहूयात, शरीरामध्ये साखरेचे नियंत्रण कोणत्या अवयवाद्वारे केले जाते? शरीरामध्ये साखरेचं नियंत्रण कोणत्या अवयवाद्वारे केले जाते?
तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन आहे शरीरामध्ये साखरेचं नियंत्रण हे स्वादुपिंड या अवयवाद्वारे केले जाते. प्रश्न क्रमांक नववा पाहूयात, पंचमढी हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या एका राज्यामध्ये आहे? पंचमढी हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन आहे पंचमढी हे थंड हवेचं ठिकाण मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक दहावा पाहूयात, दास कॅपिटल हा जगप्रसिद्ध ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? दास कॅपिटल हा जगप्रसिद्ध ग्रंथ कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक आहे दास कॅपिटल हा ग्रंथ कार्ल मार्क्स यांनी तो लिहिलेला एक महत्त्वपूर्ण ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक अकरावा पाहूयात, ऑडिट ब्युरो ऑफ सर्क्युलेशन ही संस्था खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? ऑडिट ब्युरो ऑफ सर्क्युलेशन ही संस्था खालीलपैकी कशा संबंधीची संस्था आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक वर्तमानपत्र या क्षेत्रासंबंधीची संस्था आहे. प्रश्न क्रमांक बारावा पाहूया, टॅक्सिकॉलॉजी हे शास्त्र कशा संबंधीचं शास्त्र आहे? टॅक्सिकॉलॉजी हे शास्त्र कशा संबंधीचं शास्त्र आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक आहे टॅक्सिकॉलॉजी हे शास्त्र विष या संबंधित ते शास्त्र आहे. प्रश्न क्रमांक तेरावा पाहूयात, स्वच्छ भारत अभियानाचं घोषवाक्य पुढीलपैकी काय आहे? स्वच्छ भारत अभियान यांचं घोषवाक्य पुढीलपैकी कोणतं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक आहे एक कदम स्वच्छता की ओर हे स्वच्छ भारत अभियानाचं घोषवाक्य आहे. प्रश्न क्रमांक चौदावा पाहूयात, महाराष्ट्रामध्ये आमदार होण्यासाठी वयाची कमीत कमी किती वर्ष पूर्ण केलेली असावीत? महाराष्ट्र राज्यामध्ये आमदार होण्यासाठी वयाची कमीत कमी किती वर्ष पूर्ण केलेली असायला पाहिजे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन आहे आमदार होण्यासाठी वयाची कमीत कमी पंचवीस वर्ष पूर्ण आवश्यक आहेत. प्रश्न क्रमांक पंधरावा पाहूयात, सध्या व्हॉट्सॲपवर जी I F या नावाचं चलचित्र डाउनलोड केले जात आहे, तर जी I F म्हणजेच खालीलपैकी काय असेल? जी I F याचं आपल्याला योग्य फुल फॉर्म सांगायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन आहे graphic interchange format G I एफचं योग्य फुल फॉर्म आहे. प्रश्न क्रमांक सतरावा पाहूयात, चित्रकूट हा धबधबा कोणत्या नदीवरचा धबधबा आहे? चित्रकूट हा धबधबा कोणत्या नदीवरचा धबधबा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन आहे चित्रकूट हा धबधबा इंद्रावती या नदीवरचा तो धबधबा आहे. प्रश्न क्रमांक अठरावा, जिना हाऊस हे प्रसिद्ध ऐतिहासिक वास्तू खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? जिना हाऊस खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार आहे जिना हाऊस हे ठिकाण मुंबई या शहरामध्ये आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, तुंगभद्रा हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तुंगभद्रा हे राष्ट्रीय उद्यान कोणत्या एका राज्यामध्ये आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक आहे तुंगभद्रा हे राष्ट्रीय उद्यान कर्नाटक या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक वीस पाहूयात, सिमलीपाल हे अभयारण्य कोणत्या एका राज्यामध्ये आहे? सिमलीपाल हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन आहे सिमलीपाल हे अभयारण्य ओडिसा या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक एकवीस पाहूयात, जागतिक साक्षरता दिन कोणत्या एका तारखेला असतो? जागतिक साक्षरता दिन कोणत्या एका तारखेला असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक आहे आठ सप्टेंबर या दिवशी जागतिक साक्षरता दिवस असतो. प्रश्न क्रमांक बावीस, भारताच्या परराष्ट्र धोरणामध्ये पंचशील तत्वे खालीलपैकी कोणी मांडली होती? भारताच्या परराष्ट्र धोरणामध्ये पंचशील तत्वे खालीलपैकी कोणी मांडली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक आहेत पंडित जवाहरलाल नेहरू यांनी पंचशील तत्वे ही मांडलेली आहेत. प्रश्न क्रमांक तेवीस पाहूयात, लंडन विद्यापीठाची डी एस सी ही पदवी प्राप्त करणारे पहिले भारतीय खालीलपैकी कोण आहेत? लंडन विद्यापीठाची डी एस सी ही पदवी प्राप्त करणारे पहिले भारतीय खालीलपैकी कोण आहेत? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक एक आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लंडन विद्यापीठामध्ये पहिल्यांदा डी एस सी पदवी प्राप्त केलेली आहे. प्रश्न क्रमांक चोवीस पाहूयात, भारतामध्ये सर्वात जास्त पाऊस कोणत्या एका राज्यामध्ये पडतो? भारतामध्ये सर्वात जास्त पाऊस कोणत्या एका राज्यामध्ये पडत असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक आहे मेघालय या राज्यामध्ये सर्वात जास्त पाऊस हा पडत असतो. प्रश्न क्रमांक पंचवीस पाहूयात, भारतामधला पहिला पर्यटन जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? भारतामधला पहिला पर्यटन जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याला मान मिळाला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक आहे सिंधुदुर्ग या जिल्ह्याला सर्वात पहिल्यांदा पर्यटन जिल्हा असा मान मिळाला होता. प्रश्न क्रमांक सत्तावीस पाहूयात, गोवा मुक्ती आंदोलनाचे नेते खालीलपैकी कोण होते? गोवा मुक्ती आंदोलनाचे नेते खालीलपैकी कोण होते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन आहे राम मनोहर लोहिया हे गोवा मुक्ती आंदोलनाचे नेते होते. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, रेव्होल्युशनरी या नावाचं पत्रक खालीलपैकी कोणी सुरू केले होते? रेव्होल्युशनरी या नावाचं पत्रक खालीलपैकी कोणी सुरू केले होते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन आहे सचिंद्रनाथ सन्याल यांनी रेव्होल्युशनरी नावाचं हे पत्रक सुरू केलेलं आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस पाहूयात, भारताची नायटिंगेल म्हणून खालीलपैकी कोणती व्यक्ती ओळखली जाते? भारताची नायटिंगेल म्हणून खालीलपैकी कोणती व्यक्ती ही ओळखली जाते?
तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन आहे सरोजिनी नायडू यांना भारताची नायटिंगेल म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक तीस पाहूयात. एक अश्वशक्ती म्हणजेच खालीलपैकी किती वॅट होय? एक अश्वशक्ती म्हणजेच खालीलपैकी किती वॅट होय? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक आहे एक अश्वशक्ती म्हणजेच सातशे शेहेचाळीस वॅट या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक एकतीस पाहूयात. लाहोर येथे सायमन कमिशनला विरोध करीत असताना लाला लजपतराय यांच्यावर लाठीचे वार खालीलपैकी कोणी केले होते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन सँडर्स या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक बत्तीस पाहूयात. सन अठरा सत्तावन्नच्या उठावामधला पहिला हुतात्मा खालीलपैकी कोण ओळखले जातात? सन अठरा सत्तावन्नच्या उठावामधले पहिले हुतात्मा म्हणून खालीलपैकी कोण ओळखले जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार मंगल पांडे या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तेहतीस पाहूयात. दीनबंधू सन अठरा सत्याहत्तर या साप्ताहिकाचे संपादक खालीलपैकी कोण होते? दीनबंधू या साप्ताहिकाचे संपादक खालीलपैकी कोण होते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन आहे कृष्णाला कृष्णराव भालेकर हे दीनबंधू या साप्ताहिकाचे संपादक होते. प्रश्न क्रमांक चौतीस, लक्षद्वीप बेटे खालीलपैकी कोणत्या समुद्रामधली बेटे आहेत? लक्षद्वीप बेटे कोणत्या समुद्रामधली बेटे आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक आहे लक्षद्वीप बेटे ही अरबी समुद्रामधली बेटे आहेत. प्रश्न क्रमांक छत्तीस, प्रश्न क्रमांक पस्तीस, कोलार हे गोड्या पाण्याचं सरोवर कोणत्या एका राज्यामध्ये आहे? कोलार हे गोड्या पाण्याचं सरोवर कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन आहे कोलार हे गोड्या पाण्याचं सरोवर कर्नाटक या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक छत्तीस पाहूयात. महाराष्ट्रामध्ये गरम पाण्याचे झरे कोणत्या एका ठिकाणी आहेत? महाराष्ट्र राज्यामध्ये गरम पाण्याचे झरे कोणत्या एका ठिकाणी आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन आहे वज्रेश्वरी या ठिकाणी गरम पाण्याचे झरे आहेत. पुढचा प्रश्न पाहूयात. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन आहे मुंबई उपनगर या ठिकाणी संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. महाराष्ट्रामध्ये रब्बी पिके कोणत्या ऋतूमध्ये घेतली जा महाराष्ट्र राज्यामध्ये रब्बी पिके कोणत्या ऋतूमध्ये घेतली जातात? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार रब्बी पिके ही हिवाळ्यामध्ये घेतली जातात. तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, अग्नी या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? अग्नी या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, अग्नी या शब्दाचा समानार्थी शब्द पावक या ठिकाणी आपलं योग्य समानार्थी शब्द असेल. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात. दुपारच्या भोजनानंतर अल्पशी निद्रा शब्दसमूहाबद्दल योग्य शब्द आपल्याला सांगायचा. दुपारच्या भोजनानंतर अल्पशी निद्रा. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक आहे वामकुशी या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक ती आरोहण या शब्दाचा आपल्याला योग्य अर्थ सांगायचा आहे. आरोहण या शब्दाचा आपल्याला योग्य अर्थ सांगायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आरोहण म्हणजे वर चढणे. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक चौथा पाहूया. तिलांजली देणे हा एक वाक्यप्रचार आहे. योग्य अर्थ आपल्याला सांगा. तिलांजली देणे. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार आहे तिलांजली देणे म्हणजे त्याग करणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ असेल. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात. दलाल व रिकामटेकडा हे शब्द कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले ते शब्द आहेत? दलाल व रिकामटेकडा हे शब्द कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले ते शब्द आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन आहे दलाल आणि रिकामटेकडा हे शब्द गुजराती या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले ते शब्द आहेत. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात. मी चित्रपट पाहत असेन हे खालीलपैकी कोणत्या काळामधलं वाक्य आहे? मी चित्रपट पाहत असेन कोणत्या काळामधलं वाक्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन आहे अपूर्ण भविष्य काळाचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक सातवा, मुख्यालय हा शब्द कोणत्या संधीचं उदाहरण आहे? मुख्यालय हा शब्द कोणत्या संधीचं उदाहरण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक आहे मुख्यालय हा शब्द स्वर संधीचं ते उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक आठवा, त ने ए शी हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? ने ए शी हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ने ए शी हे प्रत्यय तृतीया या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक नववा पाहूयात. अनिल हे खालीलपैकी कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? अनिल हे कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन आहे आत्माराम रावजी देशपांडे हे अनिल या कवीचं टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक दहावा, आईने बाळाला निजवले हे एक वाक्य आहे. या वाक्याचा आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे. आईने बाळाला निजविले. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन आहे सकर्मक भावे या प्रकारचं या वाक्याचा प्रयोग होईल. प्रश्न क्रमांक अकरावा पाहूयात. विरुद्ध लिंगी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. त्या ठिकाणी शब्द आहे युवक, तर युवक या शब्दाचा आपल्याला विरुद्ध लिंगी शब्द ओळखायचा आहे. त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार युवती या ठिकाणी विरुद्ध लिंगी शब्द होईल. प्रश्न क्रमांक बारावा पाहूयात. ज्यावेळी दोन वाक्य उभयान्वयी अव्ययांनी जोडले जातात त्यावेळी खालीलपैकी कोणते चिन्ह वापरतात? ज्यावेळी दोन वाक्य उभयान्वयी अव्यय यांनी जोडले जातात त्यावेळी खालीलपैकी कोणते चिन्ह वापरतात?
तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन अर्धविराम या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तेरावा पाहूयात. खालीलपैकी कोणती एक नदी आहे जी नदी कोकणामधली नदी नाही? खालीलपैकी कोणती एक नदी आहे जी कोकणामधली नदी नाही? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार प्रवरा ही नदी कोकणामधली नदी नाही. प्रश्न क्रमांक पुढचा प्रश्न बघ, नागपूर हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? नागपूर हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, नागपूर हे शहर नाग नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक पंधरावा पाहूयात. वसईचा भुईकोट किल्ला खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? वसईचा भुईकोट किल्ला कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक आहे वसईचा भुईकोट किल्ला ठाणे या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक सोळावा, अंधारी हे महाराष्ट्रामधलं अभयारण्य कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? अंधारी. तर विद्यार्थी मित्रांनो, अंधारी हे चंद्रपूर या जिल्ह्यामधलं ते अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक सतरावा पाहूयात. महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरण यांचं मुख्यालय कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, म्हाडाचं मुख्यालय हे मुंबई या शहरामध्ये आहे. प्रश्न क्रमांक अठरावा, महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या नदीच्या खोऱ्यास संतांची खोरी असे म्हणतात? महाराष्ट्रामध्ये कोणत्या एका नदीच्या खोऱ्याला संतांची भूमी असे म्हटले जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये गोदावरी नदीच्या खोऱ्याला संतांची भूमी असे ओळखले जाते. प्रश्न क्रमांक एकवीस पाहूयात. भारतीय नौसेना दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? भारतीय नौसेना दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी आपल्याकडे अतिसंभाव्य प्रश्नसंच अवेलेबल आहे. त्याची किंमत फक्त नव्याण्णव रुपये आहे. त्यामध्ये आपण अत्यंत महत्त्वाचे क्वालिटी प्रश्न ॲड केलेले आहेत, ते सर्वांनीच घ्यायचं आहे, कारण त्यामध्ये येणाऱ्या सर्व तुम्हाला एक्झामसाठी उपयुक्त ठरेल.